या देशाचे नेते आणि महाविकास आघाडीचे मार्गदर्शक पवार साहेब महागाडीला जिवंतपणा आणण्याचं काम ज्यांनी केलं शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे एक कार्यक्षम मुख्यमंत्री आम्ही विधिमंडळामध्ये बघितले या देशाचे या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण नाना पटोले आणि माझे मित्र बाळासाहेब थोरात मी पहिल्यांदा उद्योजना धन्यवाद देईन आजच्या या महाविकास आघाडीमध्ये कोण मुख्यमंत्री कोण मुख्यमंत्री हे भांडवल करून युतीचे सगळे नेते सतत बोलत असतात पण उद्योगींना मी सांगू इच्छितो मुख्यमंत्री तुम्ही लोक ठरवणार नाही खालची जनता ठरवणार आहे खालची जनता ठरवणार आहे आणि त्यामुळे त्याचा प्रश्न नाही आहे महाविकास आघाडीत आम्ही मी सुरुवातीला सांगत होतो की चाळीस जागा आपण आणतो कोकणाने आम्ही फसवलं पैशाचा पाऊस समुद्रच आला समुद्राला मिळालो बेसावत राहिलो आम्ही शशिकांत शिंदे हे आजही खासदार आहे आजही खासदार आहे ज्या पद्धतीची लढत त्याने दिली राजा बरोबर बर? एका हमालानी दिलेली लढत माथाडी कामगारांतून झालेला का एक कार्यकर्ता जी लढत दिली जी निवडणुकीचा निकाल लागला लोक जाहीर केला आणि त्याच्यामध्ये बदल झाला माझ एकच म्हणणं आहे एक एक मत महत्वाचं आहे मी जास्त मागणी करत नाही उद्धवजी पण या काही जागांमध्ये आमच्या सारख्या छोट्या पक्षांचा वाटा आहे पुढे दोन हजार मालेगावची जागा गेलेली होती आणि शेवटच्या याच्यात मालेगाव आपली आली याच्यामध्ये दिंडोरीची जागा गेलेली आहे पण तिथे पण आमची प्रागतीची जवळजवळ दीड लाख म्हणता आहे मी पवार साहेबांना धन्यवाद देईन मी अनेक वेळा या पवार साहेबांना भेटलो या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसन्नाची बारकाईने त्यांनी केलेला अभ्यास आणि त्यामुळे या ठिकाणी झालेली त्यांनी केलेली मदत मेहनत ही महाराष्ट्राची जनता कधी विसरणार नाही एक ऐतिहासिक अशी कामगिरी पवार साहेबांनी या निवडणुकीमध्ये केलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने एक काम केलेलं आहे माझी एवढीच विनंती आहे मी बोलणार नाही जास्त की उद्याच्या या निवडणुकीमध्ये आमच्या सारख्या छोट्या पक्षांनी जी लोकसभेमध्ये जी कामगिरी केलेली आहे त्याची फक्त आठवण ठेवा एवढीच मी विनंती करून मी माझे विचार संपवतो जय जय महाराज